समाजामध्ये काही लोक अशी का वागतात हेच मुळात कळत नाही. म्हणजे काही लोक स्वतःच्या बायकोला सोडतात, काही लोक स्वतःच्या पतीला सोडतात, बरं आपल्या लहान मुलांना सोडतात, आईवडिलांना सोडतात, सासू सासऱ्यांना सोडतात, नातेवाईकांना, मित्रमंडळींना, सगळ्यांना सगळ्यांना सोडतात आणि कुणीतरी कुठली तरी काही दिवसापूर्वी भेटलेली व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या नादी लागतात, स्वतःही बरबाद होतात आणि दुसऱ्यालाही बरबाद करतात. आता बोलतानाही वाईट वाटतं, पण जगामध्ये असे लोक आहेत आणि त्यांचीच ही कहाणी आहे. तारीख आहे 5 मे 2025, वार होता सोमवार, वेळ आहे संध्याकाळची. तर ठिकाण आहे jalgaon जिल्ह्यातील पाचोरा तालुका. पाचोरा रेल्वे पोलीस आणि स्थानिक पोलीस जे आहेत तर त्यांना अशी माहिती मिळाली, अयोध्या एक्सप्रेस जे आहे त्याचे लोको पायलट, त्यांचं नाव आहे DF D'Souza, तर यांनी त्यांना कळवलं की पाचोरा तालुक्यातील परधाडे रेल्वे स्थानकाच्या काही अंतरावरती एक भीषण अपघात झालेला आहे. आणि आता हे जे रेल्वे स्टेशन आहे, हा जो भाग आहे तो तोच भाग आहे जानेवारी 2025मध्ये याच्यामध्ये एक काहीतरी अफवा पसरली आणि जवळजवळ 14 ते 15 जणांचा मृत्यू झालेला होता. तर अशा पद्धतीचं ते रेल्वे स्टेशन आहे, तो तो परिसर आहे. तर त्याच परिसरामध्ये ही घटना समोर आली होती. परधाडे रेल्वे स्थानकाजवळ अयोध्या एक्सप्रेसच्या समोर 2 जणांनी स्वतःला संपवलेलं आहे. ते गाडीच्या समोर आले, 2-3 जण होते, ते समोर आले आणि ते संपलेले आहेत. आता याच्यामध्ये एक पुरुष आहे, एक स्त्री आहे आणि एक छोटंसं 3-4 वर्षाचं बाळसुद्धा आहे. आता रेल्वे प्रशासन, पोलीस घटनास्थळी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर तिथं रक्ताचा सडा पडलेला होता, छिन्नविछिन्न अवस्थेमध्ये मृतदेह पडलेले होते आणि मृतदेहांचे तुकडे तुकडे झालेले होते. आता प्रत्यक्षदर्शी जेव्हा पाहिलं त्यावेळेस ते मृतदेह 3 होते आणि ते आता मृतदेह पोलिसांनी मग जसे शक्य जमा करता येईल तशा पद्धतीने ते जमा केलेले आहेत. आता ह्या सगळ्याची बातमी आजूबाजूला पसरली, घटनास्थळी नेमकं काय झालं हे पाहण्यासाठी नागरिकांची सुद्धा गर्दी झालेली होती. पण प्रश्न हा होता की या 3 जणांनी स्वतःला का संपवलेलं होतं आणि हे मूळचे कुठले आहेत, कोण आहेत, यांनी असं का केलेलं होतं, किंवा यांची ही हत्या आहे का आत्महत्या आहे का याच्या पाठीमागे अजून काय कारण आहे, हे सगळं आता तपासायचं होतं. पण अजून त्या ठिकाणी पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केलेली आहे, पण कुठंही असा कोणताही पुरावा मिळाला नाही की जेणेकरून त्यांची ओळख पटेल. आणि त्यामुळे हा एक फार मोठा आव्हान पोलिसांच्या समोर हे होतं की त्यांची ओळख पटवली पाहिजे. आणि बॉडी आता पोस्टमार्टमना पाचोरा या ठिकाणचं शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे आणि पोलिसांच्या पद्धतीनं त्यांच्या तपासाला सुरुवात होते. आता ज्यावेळेस पोलिसांनी मैताचे फोटो वगैरे सोशल मीडियावरती टाकले आणि म्हणजे ओळख पटवल्याशिवाय तर बाकीच्या गोष्टी समजणार नाहीत, आणि त्यावेळेस मग तालुका, जिल्हा ज्या ज्या ठिकाणी खबरी आहे त्या खबऱ्यांपर्यंत ही सगळी बातमी पोहोचलेली आहे आणि या घटनेमुळे जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली होती. आता त्याच्यामध्ये साधारण 12-24 तास गेलेले आणि तारीख आलेली आहे 6 मे 2025.
आता या दिवशी पोलिसांना त्याच्यामधला जो पुरुष होता त्या पुरुषाबद्दलची माहिती मिळाली की ही जी मयत व्यक्ती आहे ती व्यक्ती पाचोरा तालुक्यातील भातखंडे खुर्द गावामध्ये राहणारी आहे. आणि त्यानंतर पोलीस तात्काळ त्या भागामध्ये जाऊन चौकशी करायला त्यांनी सुरुवात केली. आता तरुणाची ओळख पटलेली होती, नाव होतं राजेंद्र निंबा मोरे, वय वर्ष साधारण 20-22च्या आसपासचं होतं आणि भातखंडे खुर्द तालुका पाचोरा या ठिकाणी तो राहणारा होता. आता याची सगळी माहिती काढली, त्याचं घर गाठलं आणि ज्यावेळेस ही माहिती त्या घरच्यांना दिली त्यावेळेस घरी प्रचंड आक्रोश सुरू झालेला होता. घरच्यांनी टाहो फोडलेला होता आणि राजेशच्या घरी त्याचे आईवडील किंवा त्याची पत्नी किंवा अशा पद्धतीचे त्याचे नातेवाईक होते आणि तो विवाहित होता, त्याला एक मूल आहे आणि अशा पद्धतीनं ही माहिती पण समोर आलेली होती. पण आता याच्यामध्ये एक गोष्ट समोर आली की हा ह्याने स्वतः संपवलं किंवा जे काही घडलं ते त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला, पण त्याच्याबरोबर ती जी व्यक्ती होती ती व्यक्ती त्याची पत्नी नव्हती किंवा त्याची नातेवाईक नव्हती आणि त्याचबरोबर ती 3-4 वर्षाचं लहान मूलसुद्धा होतं. मग नक्की हा प्रकार काय आहे? आणि मग एक धागा जोडत एक धागा दुसऱ्याला जोडत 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 पोलिसांनी अगोदर राजेंद्रची ओळख पटवली, त्याच्यानंतर मग पुढच्या कड्या त्यांनी जोडायला सुरुवात केली होती. आणि राजेंद्र त्यांच्या कुटुंबियांकडे ज्यावेळेस अधिक चौकशी केली त्यावेळेस सगळा प्रकार उघड झालेला होता. आता राजेंद्र लग्न झालेलं आहे, एक मूल आहे आणि भातखंडे खुर्द या गावामध्ये गुण्या गोविंदाने आनंदाने संसार सुरू आहे. आता हे सगळं चालू असताना म्हणजे अगदी नवीन नवीन लग्न झालेलं आहे आणि हे सगळं चाललेलं असतानाच राजेंद्र हा मोबाईलवरती, आता आपण प्रत्येकजण मोबाईलवरती असतो, मोबाईलवर सतत काही ना काहीतरी ते रील पाहणं किंवा WhatsApp, Facebook, social media, Instagram वगैरे वगैरे असं सगळं ते चाललेलं असतं. तर अशामध्येच हा सुद्धा त्या मोबाईलवरती होता आणि यावेळेस त्या मोबाईलमधून त्याला इंस्टाग्रामवरती एका तरुणीची ओळख झाली. ती तरुणी साधारण 25 वर्षाची होती, तिचं नाव होतं राधिका. आणि नंतर अशी माहिती समोर आली की ही राधिका जी आहे तिचं लग्न झालेलं आहे, पती आहे, 3 मुलं आहेत आणि ती बारामती या ठिकाणी राहते आहे. आता राजेंद्र आणि राधिका दोघंही इंस्टाग्रामवरती बोलायला लागले. सुरुवातीला हाय हॅलो वगैरे सुरू झालं, त्याच्यानंतर मग त्यांचं जास्तच एकमेकांच्या संपर्कात यायला लागले, ओळख वाढली, ओळख वाढता वाढता पाळख वाढली आणि ओळखी पाळखीतून मग यांच्यामध्ये गाढ प्रगाढ आणि अत्यंत जवळीक अशी निर्माण म्हणजे जवळीक निर्माण झाली आणि त्याच्यानंतर यांच्यामध्ये प्रेमसंबंध किंवा अनैतिक प्रेमसंबंध निर्माण झाले आणि भेटीगाठी सुरू झाले. आपण दोघंही विवाहित आहे याचं भान ते विसरले होते आणि नको त्या नात्यामध्ये अडकलेले होते. आणि त्यानंतर मग आता काही दिवस गेले, काही काळ गेला आणि यांचं हे प्रेम जे आहे ते जास्त उफाळून आलेलं होतं आणि एकमेकांच्या ओढ त्यांना लागलेली होती. आणि मग यांनी काही काळापूर्वीच निर्णय घेतला की आता आपण एकत्र राहायचं. आणि त्यामुळे आता देवीच्या यात्रेचं निमित्त करून राधिका जी आहे ती सप्तशृंगी गडावरती आलेली आणि येताना तिनं तिच्या मुलाला सारंगला सुद्धा बरोबर ते आणलेलं होतं आणि 3-4 वर्षाचा तो मुलगा आहे तोही बरोबर आणि ही असे त्या ठिकाणी गडावरती आले आणि त्या ठिकाणी त्या यात्रेमध्ये मग हे एकमेकांना भेटले. आणि भेटल्यानंतर आता इतक्या वर्षात इतक्या काळापासूनचं यांचं प्रेम होतं, एकमेकांबद्दलची ओढ होती आणि त्यामुळे मग या राजेंद्रनं तिला त्यांच्या गावी भातखंडे खुर्द या गावी न्यायचा निर्णय घेतला आणि तिला घरी घेऊन गेला. घरी गेल्यावरती मात्र त्या घरच्या लोकांनी गोंधळ घातला, कारण एक महिला आणि तिचा मुलगा यांना यानं घरी आणलेलं आहे आणि यांच्यामध्ये अशा पद्धतीनं संबंध सुरू आहेत. आता ही गोष्ट घरी कळल्यानंतर प्रचंड विरोध या ठिकाणी झालेला आहे आणि ही गोष्ट साहजिक होते. आता वाद व्हायला लागले आणि काही वेळ त्या ठिकाणी त्यांनी घालवला, पण घरामध्ये काही पटत नव्हतं, घरामध्ये राहणं अवघड होतं. आणि त्यानंतर आता घरची लोकं सांगत होते की तू तिला सोड किंवा अशा पद्धतीने वागू नकोस वगैरे वगैरे, पण हा काय तिला सोडायला तयार नव्हता आणि ती ह्याच्यासाठी सगळं सोडून आली होती आणि त्यामुळे हा सुद्धा आता तिच्यासाठी घरदार सोडायला तयार झाला होता. राजेंद्रने मग नंतर त्यांचं घर सोडलंय आणि त्यानंतर राजेंद्र, राधिका आणि तो मुलगा जो आहे सारंग हे तिघंही दुसऱ्या ठिकाणी राहायला निघून गेले होते. आणि अशी माहिती समोर येते की मग त्यांची भटकंती सुरू झाली होती, काही दिवस इथं काही दिवस तिथं, असं सगळं हे चाललेलं होतं. आता या सगळ्या काळामध्ये जे काही जवळचे पैसे वगैरे असतील ते सगळे संपलेले होते आणि यामध्ये यांची आबाळ व्हायला लागली आणि ते लहान बाळ जे होतं त्यालासुद्धा त्रास व्हायला लागला होता आणि खाण्यापिण्याची अडचण व्हायला लागली होती, प्रॉब्लेम यायला लागले होते. आणि साधारणपणे एक महिन्यानंतर, या एक महिन्याच्या भटकंतीनंतर या दोघांनी भयंकर निर्णय घेतला होता. 5 मे 2025 रोजी राजेंद्र मोरे आणि त्याची प्रेयसी राधिका लहू ठाकरे, हिचं हे पूर्ण नाव, आणि तिचा मुलगा सारंग ठाकरे हे तिघही पाचोरा तालुक्यातील परधाडे रेल्वे स्थानकावरती आलेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये नको ते विचार सुरू होते. आता 5 मेला साधारणपणे 7:30च्या आसपासचा सुमार झालेला होता आणि रेल्वे स्थानकाच्या काही अंतरावरती ते पुढं चाललेले होते, गेलेले होते आणि अशातच अयोध्या एक्सप्रेस त्या ठिकाणी येणार होती. राजेंद्र आणि राधिका यांनी विचार असा केला की आपण सोबत जगू शकत नाही, म्हणून सोबत मरण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि या निर्णयात त्यांनी त्यांचा तो छोटंसं बाळ आहे त्यालासुद्धा ओढलेला आहे. त्याच वेळेस त्याच सुमारास अयोध्या एक्सप्रेस जोराने आलेली होती आणि यांनी त्यांच्या कपड्याची पिशवी वगैरे एका झाडाखाली ठेवली आणि तिघांनी त्या रेल्वेसमोर उड्या टाकल्या किंवा ते उभे ठाकले आणि आयुष्य संपवलं. तिघांचे मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये फेकले गेले आणि त्यानंतर लोको पायलट यांनी या घटनेची माहिती रेल्वे लोहमार्ग पोलिसांना दिली आणि नंतर ही घटना उघडकीस आली, ही घटना समोर आली. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? समाजामध्ये काही घटना ह्या अत्यंत नकारात्मक असतात, अत्यंत निगेटिव्ह असतात आणि समाजात कसं वागू नये ह्या शिकवणाऱ्या, हे सांगणाऱ्या असतात. तशाच पद्धतीची ही घटना आहे. म्हणजे काही महिन्यापूर्वी एकमेकांना सोशल मीडियावरती भेटलेत, मोबाईलवरती भेटलेत, मोबाईलवरती यांचं प्रेम फुललंय, मोबाईलवरती हे एकमेकांच्या गुंतलेले आहेत आणि त्यानंतर यांनी स्वतःच्या जन्मदात्यांना सोडले, जोडीदारांना सोडले आणि ज्या मुलांना आपण जन्म दिला त्या मुलांनाही यांनी सोडलं आणि नंतर यांनी स्वतःच्या जीवालासुद्धा सोडलं होतं. पण यांनी त्यांचं अनैतिक गोष्टी मात्र सोडल्या नाहीत. पण दुर्दैव बघा, याच्यामध्ये एका लहान मुलाचा बळी गेलेला आहे. विचार करा, यांच्या मागं मुलं आहेत, त्या मुलांनी काय करायचं? म्हणजे एक वेळ एखाद्याला जोडीदार नवीन मिळू शकतो, जोडीदार चांगला मिळू शकतो, जोडीदार ओरिजिनल मिळू शकतो, पण आई किंवा वडील ओरिजिनल मिळू शकत नाहीत. किमान ज्या मुलांना जन्म दिलेला आहे, जे मुलं आपल्यावरती अवलंबून आहेत, त्यांचा तरी विचार केला पाहिजे. आणि ज्याला खरंच हे प्रेम समजलं जातं ते खरंच प्रेम आहे का, याचाही विचार झाला पाहिजे. याचा विचार आजच्या तरुण पिढीनं केला पाहिजे. आणि अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना घडू नयेत यासाठी अजून काय केलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.